हाय एव्हरीवन, आज ना माझं एक छोटंसं स्वप्न आहे, ते पूर्ण होणार आहे. म्हणजे अ, यावर डिटेलमध्ये आपण बोलूयात. पण बघा, जेव्हा मी अ, माझं यूट्यूब स्टार्ट केलं होतं ना, तेव्हा अ, म्हणजे पैशांसाठी जे आपण काहीतरी गोष्ट स्टार्ट करतो ना, तर मला असं वाटतं की तेव्हा मला पैशांची गरज कशासाठी होती, की मला plants विकत घ्यायचे होते. ही एक माझी म्हणजे एक छोटीशी इच्छा होती की माझे यूट्यूबचे पैसे आले तर त्यामधून मी मनसोक्त प्लांट घेऊ शकते आणि मला पियाच्या पप्पांची जास्त रिक्वेस्ट करावी लागणार नाही. आणि बरेच दिवस झाले पैसे कमवायला भरपूर दिवसांची सुरुवात झालेली आहे. अ, पण खरं जे आज स्वप्न पूर्ण झालं आहे ना, ज्या गोष्टीसाठी मी एवढी मेहनत घेते अ, त्या गोष्टी म्हणजे ती आज मला मिळणार आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि तुम्ही इतके plants बघताय, जणू काही माझ्याकडे मी नर्सरीच टाकली आहे आणि कोणी आलं विकत घ्यायला तर देऊ शकते, एवढे plants माझ्याकडे आहेत. ऑलरेडी खूप आहेत, तुम्हाला माहितीच आहे. आणि जवळजवळ आता मी काउंट केलेत ना, तर इथे दहा plants आहेत. सगळे flowering plants आहेत, सगळे ब्राईट कलरचे plants आहेत. चला आता थोडी डिटेलमध्ये यांची माहिती देते आणि मग स्वप्नांवर जरा गप्पा मारूया. तर मी इथे माती बनवते आणि हे सगळे ना असे plants आहेत, म्हणजे हे सीझनल plants आहेत, चार पाच सहा महिने टिकणारे plants आहेत. तर यांच्यासाठी माती अशी पाहिजे, जास्तीत जास्त फ्लावर त्यामध्ये घ्यायचे तर चांगली त्यामध्ये कंपोस्ट यूज केलं पाहिजे. मी थोड्या प जे आहे ना कोकोपीट इथे यूज करते. थर्टी पर्सेंट तुम्ही कोकोपीट यूज करू शकतात. बाकीची माझी गार्डन सॉईल आहे, यामध्ये ऑलरेडी माझे जे आहे कोकोपीट मिक्स आहे आणि त्यामध्ये माझी रेती वगैरे असते ती पण मिक्स असते. आणि Fungicide असतं बघा, तर फंजीसाईडची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. अशा कलरचं पावडर असतं ते. हे Fungicide तुम्ही पाण्यामध्ये पण मिक्स करून झाडांना देऊ शकतात. आणि मातीमध्ये जर तुम्ही मिक्स करून याला ठेवलं ना, म्हणजे मातीमध्ये मिक्स करून आपण असं त्यामध्ये जर plants वगैरे लावलं तर काय होतं, मातीमध्ये जे बारीक फंगस वगैरे असते, बारीक बारीक किडे पडतात बघा, तसं काही होत नाही. मग आपण जर त्यामध्ये Fungicide मिक्स केलेलं असलं तर. नसेल तुमच्याकडे तर तुम्ही जी वूड रॅ ॲश असते म्हणजे राख असते आपली, तर ती तुम्ही घेऊ शकतात आणि ती राखेचा यूज तुम्ही ॲज अ Fungicide म्हणून यूज करू शकतात. तर मी असं जे आहे याच्यामध्ये कंपोस्ट वगैरे सगळं माझ्या मातीमध्ये ऑलरेडी होतं. आणि तुम्ही जे आहे ना म्हणजे जे आपलं शेणखत वगैरे असतं ते पण पूर्ण डिकम्पोज झालेलं तुम्ही यूज करू शकतात किंवा एखाद्या कुठल्या चांगल्या कंपनीचं तुम्ही कंपोस्ट घेऊ शकतात. मी एका कंपनीचं जे आहे यूज करते, मी त्याची जे आहे डिटेल तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल आणि ते पण तुम्ही यामध्ये यूज करू शकतात. असं मी सगळं छान मिक्सचर करून जे आहे माझी माती इथे प्रिपेअर केलेली आहे, जेणेकरून याच्यामध्ये एकदाचे प्लांट गेलेत तर सगळं जे काही न्यूट्रिशन त्यांना पाहिजे आहे ते त्या मातीमधून पहिला एक महिना तरी अगदी सहज मिळलं पाहिजे. एवढी छान मस्त माती बनवायची ज्यामध्ये सगळे पोषक तत्व जे आहेत ते त्यांना मिळाले पाहिजे आणि भरपूर त्यांची ग्रोथ झाली पाहिजे.
अ, तर कुठलंही झाड नर्सरीमधून आणलं, मी नेहमी सांगते की आणल्यानंतर एक दोन दिवस पडू द्या आणि काही झाडांना मला दोन दिवस झालेले आहेत आणि कालच्या दिवशीच काही झाडं आणले, पण एक्साइटमेंट आहे आणि मला सगळेच कुंडीमध्ये लावून माझी जी पुढची ग्रिल आहे ती पूर्ण फुलांनी गच्च भरायची, म्हणून मी आजच हे डिसिजन घेतलं. सायंकाळच्या वेळी तुम्ही हे कामं केले तर अतिउत्तम, थंडी हवा असते, पण आता परत थंडी सुरुवात झालेली आहे अ, थोड्या ब्रेकनंतर, म्हणून म्हटलं चला दुपारीच करूयात, नाहीतर इतके plants आहे मला दोन अडीच तास तर कसेही लागतील यांना शिफ्ट करायला. आणि माझा इथे प्रॉब्लेम काय होतोय म्हणजे माझ्याकडे दोन ते तीन कुंड्या कमी आहे, तर मला आता गोष्ट अशी करायची आहे की ह्या सगळ्यांमध्ये ना म्हणजे दहा प्लांट मला कसेही ॲडजस्ट करायचे आहेत, काही ना काही इकडे तिकडे शिफ्टिंग करून जे आहे या सगळे दहा plants वेगवेगळ्या कुंड्यांमध्ये शिफ्ट करायचे, पण कुंड्या फक्त माझ्याकडे सात ते आठ आहेत. सो दोन तीन कुंड्यांचा बंदोबस्त जो आहे तो करायचा आहे. आणि तुम्ही बघू शकता खूप छान हेल्दी मला plants मिळालेले आहे. मी शनिवारी बघा, अ, vlog मध्ये शेअर केलं होतं, शनिवारी जेव्हा मी petunia आणि हे एक दोन डायन्थस वगैरे घेऊन आली तर तीस रुपये, अ, एक असं मला मिळालेलं होतं आणि त्यांच्यासोबत एक दोन सोबत चांगल्या थोड्या मोठ्या पण कुंड्या होत्या. सो जास्त काही बार्गेनिंग केली नाही मी आणि तीस रुपयापेक्षा जास्त असे नॉर्मल नर्सरीवाले कमीही करत नाही. त्यानंतर, अ, याच्या आधीचा vlog जर तुम्ही बघितला असेल रविवारचा vlog, तर ती मम्मी मामाकडे गेली होती, तर त्यांच्याकडे असंच आम्ही एका ठिकाणी फिरायला गेलो आणि रिटर्न येताना भरपूर छान नर्सरीज होत्या, तिथे गेली मी. तिथे गेल्यानंतर मला त्यांनी वीस वीस रुपयाला अगदी गुलाबाचं सुद्धा प्लांट तिथे वीस रुपयाला मला मिळालं. अ, परत शेवंती आहे वेगवेगळ्या प्रकारच्या, तीन कलरच्या शेवंतीच आहे, असे चार प्लांट जे आहेत ते मी ऐंशी रुपयात चार घेऊन आली होती. सो लकीली मला बऱ्यापैकी स्वस्तामध्ये जे आहेत ते plants मिळून गेलेले आहेत. नर्सरीमध्ये गेल्यावर थोडं जे आहे बार्गेनिंग करायची, थोडेफार दहा वीस रुपये कमी करतात ते लोकं. आणि बघा जेव्हा पण आपण प्लांट शिफ्ट करतो ना, जर सीझनल plants असतील म्हणजे चार पाच महिने टिकणारे plants आहेत तर त्यांची माती जास्त उकरून काढायची नाही. अ, जशी तुम्ही पिशवी त्याची फाडली की पूर्णच्या पूर्ण जे आहे ते टाकायचा प्रयत्न करायचा. कुंडी लहान आहे तुमच्याकडे तर मग तुम्ही काय करू शकता, खालची थोडी माती काढू शकता जेणेकरून ते हाईट जे आहे ॲडजस्ट होईल. आता मी जसं तुम्हाला सांगितलं की मला कुं-, कुंड्यांची तडजोड करायची आहे आणि एकच होतं असं प्लांट जे फ्रीमध्ये मिळालेलं असतं ना त्याची आपल्याला किंमत नसते आणि तसंच माझंही झालं. ही जी आहे ना सदाफुली, ही अशीच तिची तिची ग्रो झाली होती. मागच्या वेळेस तिला कुंडीमध्ये शिफ्ट केली तेव्हाही तिने बिचारीने सर्वाईव्ह केलं आणि आता परत त्या कुंडीमधून काढून मी तिला छोट्या कुंडीत शिफ्ट केलं कारण मला पाहिजे होती मोठी कुंडी. सो बऱ्याच वेळा आपल्यासोबत असंच होतं, जी गोष्ट इझिली मिळून जाते त्याची आपल्याला अजिबात किंमत नसते. पण आता काय करणार, यांना वीस रुपये देऊन तीस रुपये देऊन विकत आणलंय तर यांना तेवढं इम्पॉर्टन्स दिलंच गेलं पाहिजे, म्हणून तिला मी शिफ्ट करून घेतलं आणि त्याच्यामध्ये हे, अ, गुलाबाचं जे आहे ते शिफ्ट करून घेते मी इथे. एवढं जास्त म्हणजे खूप अशी वाढ झालेलं नव्हतं म्हणून त्यांनी वीस रुपयाला मे बी दिलं, पण तरीही तीस चाळीस रुपये नॉर्मल नर्सरीत गेलं तर त्याची किंमत असते. आणि सगळं अगदी पाठ कंबर एकत्र करून जे आहे माझे दहाचे दहा झाडं व्यवस्थित पद्धतीने शिफ्ट झालेले आहेत. आणि आता जे आहे हे नंतरचं सगळं आवरून घ्यायचं आहे मला. काल परवाच मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं की पूर्ण बाल्कनी आम्ही मिळून पूर्ण क्लीन केली होती, पण आता परत करावी लागेल, काही हरकत नाही. हे काम आवडतं ना मग यामध्ये मनुष्य दमत नाही आणि इझिली हॅपीली माझे सगळे प्लांट जे आहेत तिथे कुंडीमध्ये शिफ्ट झालेले आहेत. I hope मी या सगळ्या गोष्टी सांगून तुम्हालाही gardening ची आवड होत असेल. जो कोणी gardening करत नसेल ना प्लीज gardening सुरू करा. थोडंसं माणूस दमायला होतं पण हा थकवा अजिबात जाणवत नाही, म्हणजे तो मेंदूपर्यंत पोहोचतच नाही, शरीरातच राहतो. आणि काही काळाने छान फ्लावर्स बघितले ना की सगळा थकवा जातो, एवढी दमलेली असून पण मला अडीच तास लागले होते प्रॉपर. त्यानंतर मी पूर्ण बाल्कनी ही क्लीन केली आणि म्हणलं उद्याच्या दिवस यांना म्हणजे सावलीत ठेवण्यासाठी मी काय केलं, इथे सेट करून ठेवलं आहे आणि मग उद्या जे आहे यांना मी व्यवस्थित जागेवर ठेवेल, कारण लगेच उन्हात नाही ठेवायचं, एक दोन दिवस पडू द्यायचं.
The next day.
सकाळ म्हणली आणि सॅटर्डे संडे सोडला ते आपली नेहमीची रुटीन असते. आणि मी इथे पियाचा टिफिन बनवत आहे सकाळी आणि आज म्हणजे थोडी एक्साइटमेंट आहे की पटापट काम आवरून जे आहे बाल्कनीतलं ऊन गेलं की आपण आपले प्लांट जे आहे ते जागेवर ठेवूया. तर बघा मी इथे बटाट्याची भाजी पियाला जे आहे टिफिनसाठी बनवली आहे. थोडी त्यामध्ये अजून हेल्दी करण्यासाठी मी नेहमी जर पालक असली तर पालक, अदरवाईज मेथी असली तर मेथी, या दोघांपैकी काहीतरी ॲड करते, जेणेकरून बटाट्यासोबत त्यांना ह्या दोघांमधून म्हणजे पियाला छान जे आहे मस्त अशी हेल्दी रेसिपी तयार होऊन जाते आणि तिला आवडते. पण जास्त क्वांटिटीत नाही घालत मी पालक, एकच बटाटा असतो त्यामुळे थोडीशीच पालक घालते आणि कोथिंबीर वगैरे घालायची, थोडा मॅगी मसाला टाकायचा. छान तुमची भाजी पूर्ण शिजलेली आहे, तुम्ही गॅस बंद करणार त्यावेळेला थोडा मॅगी मसाला त्यामध्ये घालायचा, म्हणजे मग मुलांच्या आवडीची टेस्ट जी असते ना ती तयार होऊन जाते. अजून एक गोष्ट बघा, मी हे मुद्दा म्हणून शूट करून तुम्हाला दाखवते. मी आता खमण बनवते आणि बऱ्याच वेळा खमण बनवते हे मी तुम्हाला दाखवत असते. सो मी असं खमण दाखवलं की मला कमेंट येते की याची रेसिपी जी आहे कसं काय प्रीमिक्स तयार केलं हे मला दाखव, कारण बरेच लोक नवीन नवीन असतात, जुन्या लोकांना मला माहिती आहे हे माझं बोलणं बोर होईल, सो तुम्ही स्किप करा, नवीन लोकांसाठी सांगते. तर मी ऑलरेडी यावर एक व्हिडिओ बनवलेला आहे, म्हणजे मी खमणचं प्रीमिक्स इथे पुण्याला राहून मी तयार करत नाही, मम्मीकडे वगैरे गेली किंवा मग मम्मीकडून कोणी येतं आहे तर मग तिकडून मी मागवून घेत असते. सो त्यांच्याकडे घरी चक्की आहे, त्यामुळे मग ती व्यवस्थित प्रमाणात जे आहे ते सगळं बनवून देते. तर तो जो व्हिडिओ आहे ना, जेव्हा लास्ट टाईम मी गेली होती मम्मीकडे तेव्हा ते प्रीमिक्स सगळं बनवताना मी व्हिडिओ त्यावर बनवलेला होता. तर तो व्हिडिओ मी या व्हिडिओच्या शेवटी लावते. हा व्हिडिओ संपला की मग तो व्हिडिओ बघा, नाहीतर तुम्ही आताच जाणार आणि असं नका करू. व्हिडिओ संपल्यावर तो व्हिडिओ बघा आणि तुम्हाला त्याच्या डिस्क्रिप्शनमध्ये, त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जे आहे पूर्ण त्याची डिटेल जे आहे की कसं बनवायचं किंवा तुम्ही जेव्हा त्याला मिक्स करून घेताय पाण्यामध्ये, पाणी किती यूज करायचं, त्याच्यामध्ये मीठ, साखर, लिंबू सत्व, सगळ्या डाळींचं प्रमाण किती काय आहे ना, हे त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी सगळं व्यवस्थित दिलेलं आहे. आणि जाऊन तुम्ही तसं जे आहे चक्कीवरून दळून आणू शकतात. आणि अगदी दोन ते तीन महिने इझिली तेवढं पीठ जे आहे ते टिकतं, काही खराब होत नाही. व्यवस्थित तुम्ही हवाबंद डब्यात ठेवलं तर मग काही खराब होत नाही. आणि माझं तर तीन चार महिने जे आहे ते अगदी असंच चालतं, जोवर पुढचं येत नाही तोवर. आणि झटक्यात बनून जातं महत्त्वाचं म्हणजे, आणि छान पण बनतं, फ्लफी असतं खूप, त्यामुळे मुलांनाही आवडून खातात, टिफिनलाही तुम्ही देऊ शकतात. सो एक इझी रेसिपी आहे आणि सोबत हेल्दी पण आहे, सगळ्या डाळी वगैरे पण त्यामध्ये मिक्स होतात, त्यामुळे आपण आठवड्यातून दोन वेळा तरी रिपीट करू शकतो ही रेसिपी. आणि म्हणून मी करत असते आणि माझं डेली रुटीन रुटीन तुमच्यासोबत शेअर करणं असतं, त्यामुळे मला भाग आहे जे मी करते ते तुमच्यासोबत शेअर करणं. प्रत्येक दिवशी आपण वेगवेगळी रेसिपी नाही करू शकत, आठवड्यातून बऱ्याच रेसिपी असतात ज्या दोन दोन तीन तीन वेळा रिपीट होतात, त्यातलं आमच्या घरातलं हे पण एक आहे. आणि अजून एक प्रकार ते म्हणजे कढी, बऱ्याच भाज्यांसोबत माझी कढी पण होत असते. आणि मग मला एखादी कमेंट पण येते की तुम्ही फक्त हेच खातात का, तर याच्या व्यतिरिक्तही खातो, पण बऱ्याच वेळा व्हिडिओमध्ये शेअर करताना त्या दिवशी तेच असतं आणि मग तुम्हाला तेच दिसतं.
चला असो, बघा इथे खमण माझं किती छान बनून तयार झालेलं आहे. थोडा तडका बनवला होता, त्यावर मी टाकलेला आहे, कोथिंबीर वरून टाकली आणि बारीक शेव टाकलेली आहे आणि इतकं छान झटपट जे आहे ते माझं खमण बनवून इथे तयार झालेलं आहे. पियाच्या टिफिनमध्ये आज मी शॉर्ट ब्रेकसाठी जी आहे ती किवी दिलेली आहे आणि लाडू पण बघा उडदाचा लाडू बनवला आहे, तो पण ती आवडीने खाते, पण मी तिला अर्धाच दिला कारण तिचं भरपूर आता पण खमण वगैरे तिने पोटभर खाल्लं होतं. सो घरी आल्यावर पण तिने जेवण केलं पाहिजे म्हणून मी अर्धाच लाडू दिला, अदरवाईज एक दिला तरी ती खाऊन जाते. आणि कधी खेळ कधी कधी दुपारी म्हणजे सायंकाळी खेळून वगैरे आल्यावर पण मागते की मम्मा मला लाडू दे म्हणून. सो आता मी ट्राय करते की तिच्यापर्यंत जास्तीत जास्त हेल्दी गोष्टी ज्या आहेत त्या पोहोचल्या पाहिजे. सो चला, पिया पण स्कूलला गेलेली आहे आणि आता सकाळचा चहा घेता घेता मी विचार करते की काय कसं सेटल करू आणि इतक्या ज्या दहा कुंड्या आहेत त्या मी ह्या सगळ्या ग्रिलवर कशा काय बसवायचं याचा सगळं प्लॅनिंग जो आहे तो चाललेला आहे. खरं तर मी वाट बघते, खूप एक्सायटेड आहे की कधी हे एकदाचं ऊन जायचं आणि कधी मी ठेवेल. म्हणजे काय, यासाठी मी ऊन गेल्यावर यासाठी ठेवते की आजचा एक दिवस निघून जाईल आणि उद्या जेव्हा यांच्यावर ऊन येईल तोपर्यंत ते दोन दिवसात सेट झालेले असतील आणि म्हणूनच मी ऊन गेल्यानंतर त्यांना ठेवणार आहे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, प्लांटची पण थोडी थोडी काळजी घेतली की अजून चांगले जे आहे ते जास्त छान टिकतात. सो कधीही त्यांना शिफ्ट केल्यानंतर लगेच जे आहे उन्हात ठेवायचं नाही, दोन तीन दिवस छान सावलीत पडू द्यायचं आणि मग शिफ्ट करायचं. चला आता मस्त ऊन गेलेलं आहे आणि आता जे आहे स्वप्न पूर्ण करूयात. तर बघा, वाटलं होतं मला यूट्यूब स्टार्ट करताना की पन्नास साठ रुपये कमवेल, त्यातून वीस तीस रुपये जे आहे मी यूट्यूब म्हणजे माझे जे हे असे plants वगैरेचे थोडेफार छोटे मोठे शौक आहेत हे मी कंप्लीट करेल. पण वाटलं नव्हतं की एकाच दिवशी एवढे flowering plants माझ्याकडे येतील. आणि जे स्वप्न मी बऱ्याच वेळा तुमच्यासोबत शेअर केलं की मला पूर्ण फ्लावरिंग प्लांटने आणि पूर्ण छान मस्त असे ब्राईट कलरने जे आहे फ्लावर्सच्या ब्राईट कलरने मला पूर्ण बाल्कनी जी आहे ती बनाय ब जी आहे भरून टाकायची आहे, मिनी जंगल बनवायचे, हे मी बऱ्याच वेळा शेअर केले आणि हळूहळू ते स्वप्न पूर्ण होतं आहे. आज त्यातलं एक छोटंसं की सगळी जी पुढची ही माझी ग्रिल बनवली आहे सेपरेट आम्ही प्लांटसाठी ही जी आहे ना ही ग्रिल बनवून घेतलेली होती आणि तेव्हा पण विचार केला नव्हता की मी याच्यावर एवढे plants ठेवणार म्हणून. आणि म्हणजे मी सांगू नाही शकत की आपलं एखादं छोटंसं स्वप्न असतो आणि ते कंप्लीट झाल्यावर जी काही फिलिंग असते ना बस तीच आहे, ती पण स्वतःच्या पैशांनी असली तर मग त्याचा आनंदच काहीतरी वेगळा आहे. सो प्रत्येक प्लांट ठेवताना मला प्रचंड आनंद होत होता आणि विचार करत होते की किती दिवस हा आनंद मला मिळणार आहे. जास्त पैसे काही खर्च केले नाही मी, दोनशे अडीचशे रुपये माझे खर्च झाले असतील, पण ते दोनशे अडीचशे रुपयाचा आनंद मी आता पुढचे किती महिने घेईल आणि तुम्हाला पण देणार आहे. सो हळूहळू करून जागा करते मी, इकडून तिकडे शिफ्ट करण्याचा प्रयत्न करते. ह्या अर्ध्या भागात मी ट्राय करते की जास्त प्लांट ठेवेल, जेणेकरून प्रत्येक वेळी आम्ही जेव्हाही तुम्हाला मागून दाखवते तुम्हाला हे सगळे plants बघायला मिळतील. माझ्यासोबत तुम्हीही बघणार मग. आणि थोडे जे आहेत ते ह्या साईडला ठेवते मी. कुंड्या छोट्या छोट्या असल्यामुळे माझे जास्त प्लांट जे आहेत ते इथे मावलेत, अदरवाईज मोठ्या कुंड्या असल्या तर एवढ्या बसत नाही. सो ही जी ग्रिल आहे ना ही आम्ही जेव्हा घर आम्ही नवीन घेतलं होतं त्यानंतर लगेच बनवून घेतली होती. आम्हाला म्हणजे तीन चार वर्षापूर्वी जेव्हा बनवली तेव्हा आठ साडेआठ हजार रुपये जो होता असा खर्च आला होता. जास्त खाली आम्ही यासाठी बनवली होती की प्रत्येक वेळा कुंडी ठेवताना आणि उचलताना खूप वाकावं लागलं असतं, म्हणून आम्ही अशी वर बनवली जेणेकरून ती इझिली मी कुंडी काढू शकते. आणि तुम्हाला माहिती आहे मी नेहमीच कुंड्यांसोबत माझा खेळ चालू असतो. सो खाली केलं असतं तर बरंच मला दमायला झालं असतं आणि मोठी हेवी कुंडी असली की मी ते उचलायला खूप जास्त जड जातं. सो म्हणून वर बनवून घेतलं होतं आम्ही. आणि आपण उभं राहिलं की खूप खाली वाकून बघायची गरज पडत नाही, अगदी डोळ्यांच्या समोर सगळे plants असतात. सो असं काही प्लॅनिंग करून ती ग्रिल बनवली होती. एक जे कुंडीमध्ये मी लावलं होतं असं हँगिंग प्लांटमध्ये जे आहे प्लांटरमध्ये मी लावलं होतं, तर ते पण मी इथे लावून घेतलं. आणि ह्यावेळेस माझ्याकडे पर्पल कलर जो आहे ना, म्हणजे फुलांमध्ये पल पर्पल कलर हा माझ्याकडे पहिल्यांदाच आलेला आहे. सो बघा माझी बाल्कनी पूर्णपणे सेट झालेली आहे आणि माझा म्हणजे मला विश्वासच होत नाही आहे की हे सगळं पण होऊ शकतं म्हणून. कित्येक जण मला येताना जाताना जे खालून येताना जाताना लोकं म्हणतील की ते किती रिकामी असेल ना ही बाई, किती पैसे असतील यांच्याकडे की यांनी हे सगळे एवढे plants घेतले. पण त्यांना काय सांगावं, छोटंसं स्वप्न होतं, त्यासाठी भरपूर मेहनत करून कंप्लीट केलेलं आहे. चला मी एकटीच बघत होती सगळ्या plants ला, आता आपण सोबत बघूयात आणि किती छान दिसतंय हे मला तुम्ही कमेंटमधून सांगणारच. बऱ्याचशा ट्राय करून चांगले चांगले plants मी निवडून आणलेले आहेत आणि इतका ब्राईट इतकं दिसतंय ना, म्हणजे असं म्हणतात ना की डोळ्याचे पारणे फिटतात असं काहीतरी म्हण आहे बघा, ती तेच इथे प्रकार जो आहे तो इथे झालेला आहे. प्रत्येक झाड प्रत्येक फूल इतकं छान मस्त दिसत होतं आणि मला इतका आनंद होत होता हे सगळं बघताना, खरंच मी शब्दात नाही सांगू शकत. आणि तुम्ही गार्डनर असाल तर माझी फिलिंग जरा जास्तच समजून घेऊ शकतात. आणि मला आता याच्या पुढे जास्त काही बोलता येणार नाही. बाकी तुम्ही सांगा कमेंटमधून की तुम्हाला कशी वाटते बाल्कनी. एवढं छान पद्धतीने मला शूट नाही करता आलं आहे, म्हणजे छान अजून शूट करता आलं असतं, असं सिनेमॅटिक व्ह्यू तुम्हाला देता आला असता तर अजून तुम्हाला बघायला खूप छान वाटलं असतं. पण मला लगेचच होतं ना की झालं आता ठेवलं, चला पटापट दाखवा सगळ्यांना, असं माझी थोडीशी फिलिंग होती. आणि जे काही मोठे मोठे plants होते सगळे असे साईडला ठेवलेत. अजून चार पाच दिवसांनी बघा तुम्ही हे इतकं भरून जाईल ना जास्वंदाचं झाड. आणि याला पण एक छोटीशी कडी आली आहे. सो असं वाटतंय की कडी जर व्यवस्थित फुलली तर पुढच्या सात आठ दिवसामध्ये सस्पेन्स जो आहे तो संपणार आहे. सो असा हा जो आहे माझा बाल्कनीचा व्ह्यू. लवकरच पूर्ण बाल्कनी आवरून ना म्हणजे छान व्यवस्थित ऑर्गनाईज करून मी ट्राय करेल की तुमच्यासोबत एक होम टूर म्हणजे बाल्कनीचा जो टूर आहे ना तो मी देईल. आणि हे बघा हे इथे पर्पल कलरचं जे आहे ना तर हे पण petunia इथे वर लावलं आहे. ऊन जरा कमी मिळेल त्याला म्हणून मी कधी कधी खाली उतरवून घेत जाईल आणि त्याला ऊन पूर्ण मिळालं पाहिजे, कारण फुलांची झाडं असले की ऊन त्यांना पाहिजेच, तेव्हाच ती छान ग्रो करतात. चला मग कसा वाटला हा व्ह्यू मी कमेंटमध्ये वाट बघीन तुमच्या सगळ्यांची, कशी दिसते माझी बाल्कनी. आणि तुमचंही असं छोटं मोठं अबाउट gardening चं स्वप्न असेल तर लवकरात लवकर कंप्लीट हो आणि माझ्यासारखी फिलिंग्स तुम्हालाही लवकर मिळो. gardening चे एक छोटंसं स्वप्न कंप्लीट झालं आहे. अजून आयुष्यातले बरेच छोटे मोठे स्वप्न आहेत ती बाकी आहेत आणि त्यासाठी अजून मेहनत करायची आहे. तीही कंप्लीट झाली की तुमच्यासोबत असंच शेअर करते, फक्त सोबत राहा नेहमी.
आणि चला मग आता या मस्त असं व्ह्यूसोबत आणि सगळ्या ब्राईट अशा फ्लावर्ससोबत आणि सगळ्यांच्या आपल्या ब्राईट अशा फ्युचरसोबत मी असा माझा हा व्हिडिओ संपवते. अपेक्षा करते की तुम्हाला आवडला असेल. कसा वाटला मला कमेंटमधून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूयात मग पुढच्या अशाच इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोवर तुम्ही स्वतःची काळजी घ्या. So take care friends and bye.